नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. विदर्भ मराठवाड्यात अवकाळी पाऊस तर मुंबई पुण्यात उष्णतेच्या लाटेची शक्यता. सोळा मे पासून कापूस बियाण्यांची विक्री होणार. कापूस उत्पादनात भारत आता दुसऱ्या क्रमांकावर. वाढत्या तापमानाचा केळी पिकाला फटका आणि प्रशासनाच्या हस्तक्षेपामुळे खानदेशात केळी दरात मोठी घसरण. आता बातम्या विस्तारानं. महाराष्ट्र राज्यात काही भागात वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने व्यक्त केली आहे. राज्यातील तापमानात सरासरी दोन ते तीन अंश सेल्सिअसने बदल होण्याची शक्यता आहे. लातूर नांदेडमध्ये अवकाळी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे जारी करण्यात आला आहे. सोबतच विदर्भात अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळेल. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यात हवामान विभागातर्फे अवकाळी पावसासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात मुंबई पुणेसह राज्याच्या काही भागात उष्ण व दमट हवामानाची शक्यता देखील हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली आहे. राज्यात दोन हजार सतराच्या खरीप हंगामातील शेंद्री बोंडअळीचा प्रादुर्भाव अनुभव लक्षात घेऊन त्यानंतर कृषी विभागाकडून राबवण्यात आलेल्या उपाययोजनांमुळे बोंडअळीचा प्रादुर्भाव अत्यल्प प्रमाणामध्ये आढळून आला आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये शेंद्री बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी क्षेत्रीय पातळीवर प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत आहे. यासाठी सोळा मे दोन हजार चोवीस पासून कापूस बियाणे शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. तसेच त्यापूर्वी बियाणांची विक्री केल्यास संबंधित कंपनी, किरकोळ विक्रेत्यांवर कारवाई होणार आहे. महत्त्वाचे म्हणजे सोळा मे पासून कापूस बियाणे शेतकऱ्यांना उपलब्ध करून प्रत्यक्ष लागवड ही एक जून नंतरच होणार आहे. जगात कापूस उत्पादनात अनेक वर्ष प्रथम क्रमांकावर राहिलेल्या भारताची कापूस उत्पादकता गुलाबी बोंडअळी व अन्य समस्यांमुळे कमी होत आहे. कापूस उत्पादनात आता भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. जगात सर्वाधिक कापूस लागवड करणारा देश भारत आहे, पण कापूस उत्पादनात भारत चीनच्या पिछाडीवर आहे. चीनमध्ये फक्त तेहतीस ते चौतीस लाख हेक्टरवर कापसाची लागवड केली जाते. तेथे तीनशे त्रेपन्न ते तीनशे चोपन्न लाख कापूसगाठी एवढे उत्पादन साध्य केले जाते. भारतात मात्र कापसाची लागवड मागील पाच वर्ष सरासरी एकशे पंचवीस लाख हेक्टरवर झाली होती. दरम्यान कापूस उत्पादनात दोन हजार एकवीसला भारत प्रथम क्रमांकावर होता. तसेच भारत कापूस उत्पादनासह निर्यातीत चांगली कामगिरी करणारा देश म्हणून जगात ओळखला जात होता. राज्यात सध्या उन्हाचा कडाका वाढला असून कोकण किनारपट्टी भागात उष्णतेच्या लाटेचा अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्या हिंगोलीचे तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचले आहे.
हिंगोली शहरामध्ये गर्दी असणाऱ्या ठिकाणी सुद्धा शुकशुकाट पाहायला मिळतोय. तापमान वाढल्यामुळे शहरांमध्ये कामानिमित्त बाहेर फिरणाऱ्या नागरिकांच्या जीवाची या उन्हामुळे लाहीलाही होत आहे. तसेच या उष्णतेचा फटका केळीच्या बागेवर पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी वसमत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केळीचे उत्पादन घेतले जाते, परंतु या तापमानाचा फटका केळीच्या बागांवर मोठ्या प्रमाणावर होत आहे. तापमान मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे केळीच्या बागांची झाडे वाळत आहे. खानदेशातील केळी दरात गेल्या आठवड्यात आणखीन मोठी घट झाल्याचे दिसून आले. केळीला जाहीर दरांपेक्षा कमी दर मिळत असल्याच्या तक्रारी शेतकरी करत आहेत. याबाबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आढावा बैठक घेतली. सध्या मालवाहतुकीसाठी कंटेनर उपलब्ध नसल्यामुळे आखातात फारशी केळी पाठवली जात नसल्याची स्थिती आहे. परदेशातील केळींची निर्यात कमी असल्यामुळे स्थानिक बाजारात केळीसंबंधी पोकळी तयार होत नाही. केळीचे दर अकराशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल असे जाहीर केले, परंतु दर्जेदार केळीला देखील पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.